Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त त्रिशताब्दी वर्ष पूर्ण आपल्या भारत देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. संगमनेर येथे सुद्धा आपल्या सर्व महायुतीच्या परिवाराच्या वतीने आपण ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना जयंतीचा कार्यक्रम तिथे आयोजित केलेला असून त्यानिमित्त उपस्थित राहून सर्वांना आज 300व्या जयंतीच्या माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. या पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं काम पूर्ण देशाने, जगाने बघितलं आहे. ज्या पद्धतीने त्यांनी जुन्या कालावधीमध्ये सतीची प्रथा असेल, त्यानंतर मंदिरांचा उद्धार असेल, भारतामध्ये सगळ्यात जास्त मंदिरं त्यावेळेच्या जर कुणी केले असेल तर त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता यांच्या माध्यमातून झालेत. जुन्या कालावधीमध्ये जिथं जिथं पाण्याच्या अडचणी असेल, विविध समस्या असेल, त्या सोडवण्यासाठी त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी पुढाकार घेतला आहे. त्यांनी ज्या पद्धतीने एक कार्यकर्तृत्व त्यांचं आहे, ते आत्ता येणाऱ्या आपल्या ह्या ज्या पिढीसाठी आहे, हे निश्चितच सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जन्मस्थान चौंडी येथे उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तेथे सुद्धा माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री, विधान परिषदेचे सभापती महोदय यांच्या ते स्वागताध्यक्ष असून चौंडी येथे मोठ्या उत्साहामध्ये कार्यक्रम होतो. आणि एक आनंद आहे का ज्या पद्धतीने त्रिशताब्दी वर्ष साजरं होतं आहे, ते साजरं करताना विविध घटकांना बरोबर घेऊन विविध सामाजिक उपक्रम राबवून हा एक आजचा दिवस महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. पुन्हा मी आपल्या सर्वांना, सर्वांच्या आपल्या साक्षीने सर्वांना आजच्या पुण्यश्लोक अहिल्या माता यांच्या 300व्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.